सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं 4 ठिकाणी घरफोडी करणाऱ्या आरोपीला अवघ्या 24 तासात जेरबंद करून मुद्देमाल हस्तगत केला.
दिनांक 2 फेब्रुवारी रोजी पहाटेच्या वेळी जुना एम्प्लॉयमेंट चौकाजवळील रोहन अपार्टमेंटमध्ये काही दुकानांच्या शटरचं लॉक तोडून तसंच या अपार्टमेंटसमोरील एका घराचं कुलूप तोडून घरफोडी चोरीचे प्रकार घडले होते. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात 4 गुन्हे दाखल होते. याबाबत शहर गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळावरील तांत्रिक बाबींचं विश्लेषण केलं. या आधारे दिनांक 3 फेब्रुवारी रोजी भैया चौकाजवळील रेल्वे ब्रिज इथं कुमार विजयन वय 55, मूळ राहणार तामिळनाडू, सध्या राहणार कर्नाटक याला ताब्यात घेतलं. त्याचा सखोल तपास केला असता त्यानं घरफोडी केल्याचं कबूल केलं. त्याच्या ताब्यातील बॅगेची झडती घेतली असता एक सॅमसंग कंपनीचा मोबाईल, चार्जर, रोख रक्कम, एक लहान आणि एक मोठा स्टीलचा रॉड, एक स्क्रूड्रायव्हर, 2 तुटलेल्या स्थितीतील कुलपं मिळून आली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, भारत पाटील, सुभाष मुंढे, सैपन सय्यद, सतीश काटे, अविनाश पाटील यांनी बजावली.